देवयानीमधून प्रसिद्धी मिळालेली अभिनेत्री PRACHI PISAT यांनी काही दिवसापूर्वी तिच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. त्यामध्ये तिने प्रसिद्ध अभिनेते सुदेश म्हशीलकर यांनी तिला फेसबुकवर अश्लील मेसेज केल्याचे स्क्रीनशॉट तिने अपलोड केले आणि याच कॉन्ट्रोवर्सीमुळे सध्या मराठी इंडस्ट्रीमध्ये चर्चा सुरू आहे आणि यावर प्राची पिसाटला खूप अभिनेत्रींचा, अभिनेत्याचा पाठिंबा देखील मिळत आहे. आणि ही पोस्ट आल्यामुळे सुदेश म्हशीलकर यांच्या इंस्टाग्रामवर खूप लोक त्यांना वाईट बोलत होते, त्यामुळे त्यांनी इंस्टाग्रामवर त्यांचे सगळे पोस्ट डिलीट केले. आणि या घटनेच्या तब्बल पाच दिवसानंतर सुदेश म्हशीलकर यांनी मौन सोडला आणि या कॉन्ट्रोवर्सीला त्यांनी उत्तर दिले. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की माझं अकाउंट हॅक झालं होतं आणि याच्याशी रिलेटेड त्यांनी सायबर पोलीसमध्ये कंप्लेंट देखील दिली आहे. सुदेश म्हशीलकर यांनी त्यांच्या इंस्टाग्राम पोस्टवर या रिलेटेड मुद्देसूद उत्तरं दिली आहे. यामध्ये त्यांनी इंस्टाग्राम पोस्टवर लिहिलं आहे, खरं तर मी या विषयावर काहीही लिहिणार नव्हतो, पण गेले काही दिवस जे सोशल मीडियावर सुरू आहे त्यावर अनेक लोकांचे मीडियाचे प्रतिसाद पाहून शांत बसणं मला शक्य झालं नाही, म्हणून आज इथे माझं म्हणणं मांडत आहे. सगळ्यात पहिले सुदेश म्हशीलकर यांनी म्हटलं आहे, हा मेसेज खरंच मी केला आहे का, का माझं अकाउंट हॅक झालं आहे, कोणी माझ्या अकाउंटचा गैरवापर केला आहे का, असं त्यांनी म्हटलं आहे. आणि त्यांनी या विरोधात तक्रार देखील केली आहे आणि त्यासोबतच त्यांनी लेखी तक्रारीचा फोटो देखील अपलोड केला आहे. दुसरा मुद्दा त्यांनी मांडला तो म्हणजे अश्लील मेसेज केल्याचा आरोप. त्यांनी पूर्ण चॅटचे स्क्रीनशॉट दाखवले आहे. त्यामध्ये PRACHI PISAT यांनी हास्यविनोद पाठवलेला दिसत आहे. जर खरंच मी असा मेसेज केला असता आणि तो इतका आक्षेपार्ह असता तर त्यावर प्रतिक्रिया देताना असं का पाठवलं एवढं तरी कोणीही विचारलं असतं ना. पण इथे उलट मेसेजचा संदर्भ तोडून त्यातून चुकीचा अर्थ लावण्याचा प्रयत्न झाला आहे. लोकांना अर्धवट माहिती देऊन अशा प्रकारे दिशाभूल करणं हे सुद्धा चुकीचं आहे. नंबर तीन, फ्लर्टिंगसाठी नंबर मागितला का, यावर सुदेश यांनी उत्तर दिलं, माझ्या फोनमध्ये PRACHI PISAT या नावाने आधीच नंबर सेव्ह आहे, मला त्यासाठी फेसबुकवर नंबर मागण्याची गरजच नव्हती. ज्या दिवशी पोस्ट आली त्या दिवशी शहानिशा करण्यासाठी प्राचीला कॉल केला होता, पण तिने कॉल उचलला नाही. आणि त्याशिवायच त्यांनी पाच दिवसाचा मौन का घेतला यावर देखील त्यांनी उत्तर दिलं आहे. मी फारसा सोशल मीडियावर सक्रिय नसतो, माझं शूटिंग, माझं काम, माझं आणि बाकी वेळ माझ्या कुटुंबियासोबत जातो. माझी पत्नी कॅन्सर पेशंट आहे आणि माझे मुलंही याच इंडस्ट्रीमध्ये काम करतात. या घटनेमुळे त्यांच्यावर किती मानसिक ताण आला असेल याची कल्पनाही मला कदाचित करता येणार नाही. हे सगळं पाहून मीही थोडा गोंधळला होतो, कुठून सुरुवात करावी हेच समजत नव्हतं. आणि शिवाय पाचव्या मुद्द्यामध्ये सुदेश यांनी प्राचीला धमकी देण्याबद्दल पण देखील त्यांचा पॉईंट शेअर केला. त्यामध्ये त्यांनी म्हटलं, माझ्या काही जवळच्या मित्रमैत्रिणींनी फक्त काळजीपोटी तिला कदाचित मेसेज किंवा कॉल केला असेल, तर मला माहिती नाही, कारण मी स्वतः कोणाला असं करायला सांगितलं नाही. आणि सहावा पॉईंट त्यांनी मांडला तो म्हणजे बाकी पोरींनी सांगितलेले किस्से व्हायरल करण्याची धमकी सेक्सी म्हणावं असं खरं सौंदर्य आणि समजूत माझ्या आयुष्यातल्या अनेक मैत्रिणींमध्ये देखील आहे, ज्या माझ्या पत्नीला सुद्धा ओळखतात, त्या आजही आवर्जून आमच्याकडे येतात. आता सध्याच रिसेंटली प्राची पिसाटनी देखील या सगळ्या मुद्द्यांवर त्यांनी रिप्लाय दिला आहे, तो म्हणजे त्यामध्ये त्यांनी पूर्ण चॅटचा स्क्रीनशॉट रिव्हील केला आणि त्यामध्ये आपल्याला असं पण दिसून येतं की सुदेश यांच्याकडून काही मेसेज अनसेंड देखील झाले आहे आणि त्याच्यानंतर त्यांचा परत मेसेज आहे जो तुम्ही इथे पाहू शकता. प्राची पिसाट यांनी या स्माईल इमोजीवर देखील रिॲक्ट केलं आहे. त्यांचं म्हणणं, प्राची पिसाटचं म्हणणं आहे, कोणती पण मुलगी अशा सिच्युएशनला पन्नास किंवा साठच्या वयोवृद्ध माणसाला किंवा एका रिस्पेक्टेड व्यक्तीला असं डायरेक्टली काहीच बोलू शकत नाही, म्हणून तिने तो विषय हसण्यावर तिने तो संपवला होता. पण त्यानंतर जो मेसेज, दुसऱ्यांदा जो मेसेज केला त्यांनी, तो प्राचीने ठामपणे इग्नोर केला आणि प्राची यांनी सुदेश यांना माफी मागायला लावली आहे. तुम्हाला या सगळ्या कॉन्ट्रोवर्सीबद्दल काय वाटतं, तुमचा टेक काय आहे या सगळ्यांवर, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी मी कृष्णा घेतो रजा, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.